या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. बातमी डोंबिवली येथून. डोंबिवली पूर्वेकडील प्रसिद्ध असलेल्या फडके रस्त्यावर अनधिकृत फेरीवाले तसंच बेकायदेशीर दुचाकी पार्किंगमुळे नागरिकांना प्रचंड त्रास होत होता. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अप्रभाग क्षेत्राच्या सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर, फेरीवाला अतिक्रमण विभाग कर्मचारी आणि पोलीस यांच्याकडून अनधिकृत फेरीवाले यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. तसंच डोंबिवली वाहतूक नियंत्रण कक्षाचे अध्यक्ष राम पाटील आणि कर्मचारी यांनी फडके रस्त्यावरील नो पार्किंग मध्ये पार्क केलेल्या दुचाकींवर सुद्धा कारवाई केलेली आहे. पालिकेची कारवाई सुरू असताना तिथे महिला वर्गानं ही पालिकेची कारवाई पाहून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्तांचे आभार मानले. यावर महानगरपालिकेचे प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त यांनी हे अतिक्रमण हटवण्यासाठी कारवाई कायम सुरू राहील असं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. त्यामुळे डोंबिवली फेरीवाला मुक्त आणि जे नो पार्किंग वाहतूक जी केली जाते त्या जाचातून, त्या त्रासातून ते सुटतील का, हा प्रश्न आता पुढे पुन्हा उभा राहतोय. बेळगाव इथून तिलारी घाट मार्गे गोवा इथे जात असलेल्या खासगी मिनी बसला अपघात झालेला आहे आणि अपघातग्रस्त ट्रक जो आहे तो सकाळी बेळगाव तिलारी घाट मार्गे गोवा इथे जात होता. कर्नाटक येथील बसला तिलारी घाटातील अपघातग्रस्त असलेल्या ट्रकला नियंत्रण सुटल्यानं त्याची धडक बसली आणि या अपघातामध्ये समोरील भागाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. प्रवाशांना यामध्ये किरकोळ दुखापत झालेली आहे. त्यानंतर सर्वांना बेळगाव येथे उपचारासाठी हलवण्यात आलं. यामध्ये काही महिन्यांपूर्वीपासूनच जो पॉइंट होता तिथे अपघातग्रस्त ट्रक उभा असून तिथे धडक बसल्यानं मोठा अनर्थ टळलाय असं सांगण्यात येत आहे. CN Patil foundation यांच्या वतीनं मुरबाडमधील कोलथण ठाकरे नगर येथील गोरगरीब आदिवासी तसंच लहान मुलं आणि महिला यांना जीवनावश्यक साहित्य तसंच मिठाई वाटप करण्यात आलेलं आहे. या फाउंडेशनचे अध्यक्ष चंद्रशेखर पाटील, उपाध्यक्ष बाबू शिंपी यांच्यासह अन्य मान्यवरही उपस्थित होते. कोलठणगावचे पोलीस पाटील दीपक ठाकरे यांच्या पुढाकारानं हा उपक्रम इथे राबवण्यात आला. त्यांच्यासोबत उपसरपंच देखील इथे उपस्थित होते. CN Patil फाउंडेशनने राबवलेल्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाले एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
विधानसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांच्या मनसेचा दारुण पराभव झाला. मनसेचा एकही आमदार निवडून आला नाही. मात्र त्यानंतर राज ठाकरे यांना आणखीन एक मोठा धक्का बसलाय. राज ठाकरे यांचे विश्वासू मानले जाणारे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. अविनाश जाधव यांनी त्यानंतर समाज माध्यमावर आपली प्रतिक्रिया दिली आणि आपल्या पदाचा राजीनामा दिल्याचं जाहीर केलेलं आहे. त्यांनी आपल्या सोशल मीडियावर पोस्ट करताना याबाबत माहिती दिली आहे. कल्याणमधील ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्याचा डागडुजीचा वाद पुन्हा एकदा समोर आलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या डागडुजीच्या कामासाठी 12.5 कोटींचा निधी मंजूर केला होता. यामधील 7.5 कोटींचं काम पूर्ण झालंय असं म्हटलं जात आहे. मात्र उर्वरित कामाला अजूनही परवानगी मिळाली नाही असं सांगितलं जात आहे. न्यायालयाने कुठलंही काम करू नये असे आदेश काढले होते. त्यानंतर शिवसैनिकांनी या किल्ल्याची दुरावस्था दाखवत न्यायालयातून डागडुजीच्या कामाची परवानगी देण्यात यावी अशी मागणी न्यायालयाला केली होती. कल्याणमधील दुर्गाडी किल्ला हा ऐतिहासिक ठेवा असून निधी मंजूर झालेला असूनही या कामाला स्थगिती देण्यात आल्यामुळे स्थानिक नागरिकांकडून सुद्धा याबाबत नाराजी व्यक्त केली जाते. त्यामुळे लवकरात लवकर या कामाला सुरुवात करण्याची मागणी द्यावी किंवा मान्यता द्यावी अशी मागणी पुन्हा एकदा जोर धरतीये. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमच्या बातम्या कशा वाटतात याबाबत अभिप्राय नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.